मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या खात्यात अर्थसहाय्य वितरणाचा राज्यस्तरीय शुभारंभ शनिवार सतरा ऑगस्ट रोजी पार पडला. या निमित्ताने यवतमाळ जिल्हा परिषद सभागृहात पालकमंत्री Sanjay Rathod यांच्या उपस्थितीत दुपारी निधी वितरण कार्यक्रम झाला. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात काही महिलांना पालकमंत्र्यांच्या हस्ते धनादेश वितरित करण्यात आले. विशेष म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या आणि पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यात निधी वितरण यापूर्वीच सुरू झालं आहे. शनिवारी या योजनेतील लाभार्थी महिलांना निधी वितरणाचा अधिकृत शुभारंभ मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते पुणे येथून सुरू झाले. या कार्यक्रमाचे थेट प्रसारणही यवतमाळ जिल्हा परिषदेच्या सभागृहात करण्यात आले. या कार्यक्रमात पालकमंत्री Sanjay Rathod, यवतमाळचे आमदार मदन येरावार, आमदार संदीप धुर्वे, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, माजी शिक्षण सभापती श्रीधर मोहोड यांच्यासह ग्रामीण व शहरी भागातील अनेक लोकप्रतिनिधी व अधिकारी उपस्थित होते. यावेळी लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी पात्र ठरलेल्या जिल्हाभरातील तब्बल चारशे महिला या कार्यक्रमास उपस्थित होत्या. यावेळी पालकमंत्री Sanjay Rathod यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात दहा ते पंधरा महिलांना अर्थसहाय्याच्या धनादेशाचे वितरण करण्यात आले.